छत्रपती संभाजी नगर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त 10,000 बिस्किटांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा साकारण्यात आली होती. तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच बिस्किटांपासून छत्रपती शिवाजी महाराजांचं रेखाचित्र साकारलं असल्याचं दिसून आलंय. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची देशभरामध्ये नव्हे तर देशाबाहेर देखील जयंती साजरी करण्यात येते. त्याचाच भाग म्हणून छत्रपती संभाजी नगर शहरातील शिवछत्रपती महाविद्यालयाच्या परांगणामध्ये आमदार विलासबापू भुमरे प्रतिष्ठान आयोजक जयकिशन कांबळे यांच्या वतीनं चक्क 10,000 बिस्किटांपासून छत्रपती शिवाजी महाराज यांचं रेखाचित्र उभारण्यात आलं आहे. याच रेखाचित्राला पाहण्यासाठी शहरातील शिवभक्तांनी मोठी गर्दी केली. तसंच या सर्व बिस्किटांचे अनाथ आश्रम, घाटी रुग्णालय या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजी नगर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त 10,000 बिस्किटांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा साकारण्यात आली होती. तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच बिस्किटांपासून छत्रपती शिवाजी महाराजांचं रेखाचित्र साकारलं अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि बातमी शेअर करायला विसरू नका.